महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी STV Maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
धुळे महानगरपालिका निवडणुकीपूर्वी खळबळ. देवपूर परिसरात 500हून अधिक मतदान कार्डे सापडली. डुप्लिकेट मतदानाचा संशय. धुळे महानगरपालिका निवडणुकीच्या मतदान प्रक्रियेपूर्वी शहरातील प्रभाग क्रमांक 4मधील देवपूर परिसरात एक गंभीर आणि संशयास्पद प्रकार उघडकीस आल्याने निवडणूक प्रक्रियेच्या पारदर्शकतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत. देवपूर परिसरात एका संशयित व्यक्तीकडे 500हून अधिक मतदान कार्डे तसेच मतदान याद्या आढळून आल्याची घटना समोर आली. हे मतदान कार्डे MIM पक्षाच्या कार्यकर्त्यांनी पकडल्याचा दावा करण्यात आलेला आहे. मिळालेल्या माहितीनुसार देवपूर परिसरात संशयास्पद हालचाली सुरू असल्याची माहिती MIM पक्षाच्या कार्यकर्त्यांना मिळाली होती. त्यानंतर त्यांनी संबंधित व्यक्तीवर लक्ष ठेवले असता त्याच्याकडे मोठ्या प्रमाणात मतदान कार्डांचा साठा असल्याचे निदर्शनास आले. कार्यकर्त्यांनी त्याला जाब विचारण्याचा प्रयत्न केला असता संबंधित व्यक्तीने मतदान कार्डांचा बॉक्स जागेवरच फेकून दिला आणि घटनास्थळावरून पसार झाला. या मतदान कार्डामध्ये मृत झालेल्या मतदारांची मतदान कार्डे असल्याचे प्राथमिक तपासात समोर आले आहे. त्यामुळे हा एक प्रकार अधिकच गंभीर मानला जातो आहे. MIM पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी याबाबत तीव्र प्रतिक्रिया व्यक्त करत डुप्लिकेट मतदान करण्याच्या उद्देशाने एवढ्या मोठ्या प्रमाणात मतदान कार्डे मागवण्यात आली असावीत असा आरोप केला आहे. हा प्रकार निवडणूक प्रक्रियेला बाधा आणणारा असून यामागे सुनियोजित कट असल्याची शक्यता त्यांनी व्यक्त केली आहे. या घटनेची माहिती मिळताच परिसरात मोठी खळबळ उडालेली आहे. नागरिकांमध्ये संतापाची भावना व्यक्त होत असून निवडणूक काळात अशा प्रकारांमुळे लोकशाही प्रक्रियेवर अविश्वास निर्माण होत असल्याची चर्चा सुरू आहे. MIM पक्षाच्या कार्यकर्त्यांनी तात्काळ याबाबत निवडणूक प्रशासन आणि पोलीस यांना माहिती दिल्याचे सांगण्यात येते आहे. दरम्यान या प्रकरणी संबंधित व्यक्तीचा शोध घेण्याचे काम सुरू असून मतदान कार्डे कुठून आणि कोणाच्या माध्यमातून मिळाली तसेच यामागे आणखीन कोणी सहभागी आहे का याचा तपास करण्याची मागणी करण्यात येते आहे. निवडणूक प्रशासनाने या प्रकरणाची गंभीर दखल घेऊन चौकशीचे आदेश द्यावेत तसेच दोषींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी विविध राजकीय पक्ष आणि नागरिकांकडून होते आहे. धुळे महानगरपालिका निवडणूक पारदर्शक आणि निर्भय वातावरणात पार पडावी यासाठी प्रशासनाने अधिक सतर्क राहण्याची गरज असल्याचं या घटनेतून स्पष्ट झालेलं आहे. पुढील तपासात या प्रकरणातील सत्य बाहेर येणार का याकडे सगळ्यांचे लक्ष लागून राहिले आहे.
हे मतदान कार्ड प्रथमदर्शी असे दिसतात की ओरिजिनल कार्ड बनवलेले आहे. ह्याच्यात पूर्ण सरकारी यंत्रणा हे सत्ताधारी पक्षांबरोबर मिळालेली आहे. हे प्रभाग क्रमांक 4 मधले आमचे उमेदवार आहे, त्यांनी हे मतदार कार्ड हे जे पोस्टमॅनचं काम आहे की ते मतदारांपर्यंत पोहोचवायचं, हे राजकीय पक्षाचे कार्यकर्त्यांपाशी हे भेटलेले, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कार्यकर्त्यांपाशी हे फॉर्म भेटलेले. तर आमची एकच आरोप आहे की जे नेहमी आरोप झालेले इलेक्शन कमिशन यांच्या बरोबर मॅनेज आहे, ते ह्याच्यातून धंदा स्पष्टपणे दिसत आहे की इलेक्शन कमिशन या सत्ताधारी पक्षांबरोबर मॅनेज असून हे निवडणुकीमध्ये घोळ घालायचा प्रयत्न करतात आहे. माझा सर्वप्रथम प्रश्न आहे की जेव्हा इलेक्शन कमिशनचे एनव्हलप जर प्रायव्हेट माणसापाशी भेटतात ते, तरी इलेक्शन कमिशनचं साफ फेलियर आहे. स्टेट इलेक्शन कमिशनरनी जबाब द्यायला पाहिजे की हे कार्ड कसे गेले, जी सखोल चौकशी व्हायला पाहिजे. जर हे धुळ्यात भेटले तर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये सत्ताधारी पक्षांकडून इलेक्शन मॅनेज करायचं काम इलेक्शन कमिशनला पकडून झालेलं आहे, हे स्पष्टपणे ह्याच्यात दिसून येत आहे. आणि आमची आता आम्ही आयुक्तांना भेटणार आहे, SP धुळ्यांना भेटणार आहे आणि संबंधितांवर आम्ही गुन्हे दाखल करायची मागणी करणार आहे. कारण जर अशा निवडणुका होत असतील तर खरे मतदारांचा हक हिरून घ्यायचं काम हे भ्रष्टाचारी लोक करतात, ह्याच्यातून स्पष्टपणे दिसून येत आहे.